वळूया इतर बातम्यांकडे. बातमी पूजा खेडकर हिच्या संदर्भात. पूजा खेडकर सुनावणीसाठी पुन्हा गैरहजर राहिलेली आहे. पूजा खेडकर हिला सुनावणीसाठी नोटीस पाठवण्यात आलेली होती, मात्र पुन्हा पूजा खेडकर सुनावणीसाठी गैरहजर राहिली आहे. 2 दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस ही पाठवली गेली आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगानं उमेदवारी रद्द केलेली प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी पूजा खेडकर ही 14 ऑगस्ट रोजी सुनावणीसाठी गैरहजर राहिल्यानं तिला 2 दिवसात हजर राहण्याची नोटीस पाठवण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडले. अजिंक्य, पूजा खेडकर हिला सुनावणीसाठी ती गैरहजर राहिली आहे, पुन्हा तिला तिची बाजू मांडण्यासाठी नोटीस पाठवण्यात आलेली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच वादग्रस्त पूजा खेडकर ज्यावेळेस पुण्यात नियुक्तीला होती त्यावेळी तिने जी गैरवर्तवणूक केली होती तिचा अहवाल जो आहे तो राज्य शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्यानंतर तिची वाशिममध्ये बदली करण्यात आली होती, त्यानंतर तिची उमेदवारी रद्द झाली होती. परंतु तिने जी गैरवर्तवणूक केलेली आहे या प्रकरणी तिची चौकशी करायची आहे, तिची बाजू काय आहे ती ऐकायची आहे, यासाठी केंद्रीय कार्मिक मंत्रालयाने तिला वारंवार नोटिसा पाठवलेल्या आहेत. तिला 14 तारखेला आता हजर राहा आणि तुमची बाजू मांडा असं सांगण्यात आलं होतं, परंतु तू या सुनावणीला ती गैरहजर राहिलेली आहे आणि त्यानंतर तिला पुण्यातील जी यशदा संस्था आहे तिच्यामार्फत तिच्या पुण्यातील निवासस्थानी आणि नगरच्या निवासस्थानी पुन्हा एकदा नोटीस पाठवण्यात आलेली आहे. पुढील 2 दिवसात या सुनावणीसाठी हजर राहा असं देखील या नोटिशीत नमूद केलेलं आहे. आणि जर पुढील 2 दिवसात पूजा खेडकर या सुनावणीला हजर जर राहिली नाही तर तिचं काहीही या नोटिसीवर म्हणणं नाही असं समजण्यात येईल असं या नोटिसीत नमूद केलेलं आहे. जर पूजा खेडकर पुढील 2 दिवसात या सुनावणीसाठी हजर राहिली नाही तर पूजा खेडकरवर केंद्रीय कार्मिक मंत्रालयाकडून पुढील कारवाई केली जाऊ शकते. जगदीश.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.